ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रसिद्ध गायक श्रीपती कांबळे यांच्या निधनाने कुटुंबावर आघात, समाजातील नागरिकांनी सामाजिक बांधिलकीतून सहकार्य करण्याची गरज. कानडी तालुका चंदगड येथे शिव फुले शाहू आंबेडकर चळवळीचा पाईक व चंदगड तालुक्यातील प्रसिद्ध गायक श्रीपती कांबळे यांचे नुकतेच आकस्मिक निधन झाले. सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबात जन्मलेला श्रीपती मुळातच हुशार होता. बारावीपर्यंतचे शिक्षण पूर्ण करून उदरनिर्वाहासाठी बँजो पार्टीत गायकाचे काम करत असे. पुढे शिव फुले शाहू आंबेडकर यांच्यावरील पोवाडे तसेच सामाजिक कौटुंबिक विषयावर स्वरचित गाणी म्हणून तालुक्यातील रसिकांना मंत्रमुग्ध करणारा गायक श्रीपती कांबळे आज काळाच्या पडद्याआड गेल्याने तालुक्यातील सामाजिक चळवळीचे मोठे नुकसान झाले आहे. श्रीपती कांबळे यांच्या मागे मोठा मुलगा तेजस वय वीस, लहान मुलगा साहिल वय पंधरा व पत्नी असा परिवार असून दोन्ही मुले लहानपणापासूनच विकलांग आहेत. ती कायम अंथरुणावरच झोपून असतात. तर पत्नीची देखील प्रकृती अधूनमधून बिघडत असल्याने श्रीपती कांबळे यांच्या कुटुंबावर मोठा आघात झाला आहे. सध्या त्यांच्या कुटुंबाला आधार देणं आवश्यक असल्याने समाजातील नागरिकांनी सामाजिक बांधिलकी मानून सहकार्य करावे. तसेच शासनाने देखील श्रीपती कांबळे यांच्या कुटुंबियाची पाहणी करून सर्वतोपरी मदत करण्याची मागणी तालुक्यातून होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.